हाय हॅलो नमस्कार. आज मी करणार आहे इडली सांबर आणि ते असतं आमच्यात साध्या पद्धतीचं. सांबारला कसल्याही प्रकारचे मसाले वगैरे वापरत नाहीत, कारण त्यांनी घरच्यांना सगळ्यांनाच पोटाचा त्रास होतो. तर मी हे डाळ, उडदाची डाळ आणि तांदूळ रात्रभर भिजत घातलेले होते, मोजून घेतलेले होते. जर आपण 3 ग्लास तांदूळ घेतले तर आपल्याला एक ग्लासच उडदाची डाळ घ्यायची आहे. तर मी हे सगळं भिजत ठेवलेलं होतं आणि सकाळ झालेली आहे आणि मॉर्निंगच्या वेळेस मी त्याला आज संध्याकाळी मला इडली करायची आहे. तर रात्रभर भिजत ठेवून मी हे सकाळी बारीक करत आहे. मग आता हे बारीक करून झालेलं आहे आणि मी त्याला हे असे जर थोडेसे गाठी गाठी राहिलेले असेल तर आपण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूपच घट्ट असं पीठ ठेवायचं नाही, त्याच्यात पाणी ॲड करू शकता तुम्ही. जास्त घट्ट पीठ असल्यावर इडली व्यवस्थित होत नाही, त्यामुळं त्याचं पीठ थोडंसं पाणी ओतून आपण पातळ करायचं आहे. तर रात्रभर भिजत ठेवलेले मी हे तांदूळ आणि डाळ आता बारीक करून घेतलेले आहेत. पण आता आपल्याला ह्याची इडली करायची नाही आहे, इडली संध्याकाळी करायची आहे. रात्रभर भिजत घातलं डाळ आणि तांदूळ आणि हे पीठही आपल्याला जवळपास 7 ते 8 तासापर्यंत झाकून ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून संध्याकाळी ते थोडंसं फुगून वर येतं आणि आपण त्याची व्यवस्थित इडली करू शकतो. इडलीला स्ट्रक्चर खूप छान येतं. आणि मी इडलीमध्ये कधीही सोडा टाकत नाही, सोडाने पण पोटाला त्रास होतो. इनो किंवा सोडा, बरेच लोक इनो किंवा सोडा फुगण्यासाठी वापरतात, पण मी ते वापरत नाही. हे आता झालेलं आहे पातळ पीठ. तर मी एक 8 तासासाठी, 7-8 तासासाठी त्याला झाकून ठेवणार आहे आणि नंतर त्याची संध्याकाळी इडली करणार आहे. तर मग तुम्ही बघू शकता हे झालेले पीठ कसं झालेलं आहे. त्याच्यात मी मीठ ॲड करते, आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आमच्या शिवांशला कधी कधी कोरडी पण इडली खायला आवडते, त्याच्यामुळे मी जरा एक्स्ट्राचं थोडंसं नॉर्मल मीठ जास्त टाकते, जेणेकरून त्याला कोरडी इडली खाल्ली तरी टेस्ट लागावी. तर हे मीठ मिक्स करून घ्यायचं, मीठ टाकल्यानंतर त्याला मिक्स करून घ्यायचं आणि आपण इडली करायला घ्यायची. हे तुम्ही पीठ बघू शकता कितीपर्यंत पातळ झालेलं आहे आणि फुगलेलं पण आहे. हे पीठ थंडीमध्ये आपण 8, 10, 12 तास जरी ठेवलं ना तरी ते फुगून वर जास्त येत नाही. त्याच्यामुळं थंडीमुळे न फुगत नसेल तर तुम्ही त्याच्यात तांदूळ आणि डाळ हे गरम पाण्यात भिजत घालायचे, म्हणजे त्याचं इडलीसाठी सारण छान होतं. मग ती गरम पाण्यात, आणि हे जे आपण वरून पिठामध्ये पाणी ॲड करतो आहे ना, ते सुद्धा पाणी गरम पाणी थोडंसं ॲड करायचं, म्हणजे इडलीला चांगलं स्ट्रक्चर येतं आणि इडली चांगली फुगते. मग बिना सोड्याची, बिना इनोची पण इनो पावडरची सुद्धा फुगते. इथं मी सांबारसाठी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, मिक्सरमध्ये लावून घेतलेल्या आहेत. आम्ही तुरीच्या डाळीचे जास्त करून सांबार खात नाही, मग मूग डाळ, शेवग्याची शेंग, बटाटा, टोमॅटो आणि 2-3 मिरच्या टाकलेल्या आहेत मी त्याच्यात. हे उकडून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता त्याला आपण फोडणी देऊयात. फोडणी देताना मी थोडे थोडे नॉर्मल थोडेसे मसाले घातलेले आहेत, पण जास्त आम्ही मसाले घालत नाही. तुरीच्या डाळीशिवाय सांबरला चव येत नाही, म्हणून मी 2 चमचे तुरीची डाळ त्याच्यात ॲड केलेली आहे, शिजवतानाच टाकलेलं आहे. पण जास्त करून आम्ही मुगाच्या डाळीचेच पदार्थ खातो आणि तुरीच्या डाळीने त्रास होतो त्याच्यामुळे. आणि डॉक्टर असं म्हणतात की जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी मुगाची डाळ जास्तीत जास्त आपल्या आहारात घ्यावी, जेणेकरून त्याने ताकद पण वाढते आणि पौष्टिक असते मुगाची डाळ त्याच्यामुळे. तर मी हे थोडेसे काळं तिखट थोडंसं टाकलं होतं मी त्याच्यात ह्याच्यासाठी तिखटासाठी, पण तिखट जास्त सांबार करत नाही मी. आणि मिरची पावडर हा तरी येण्यासाठी वापरतात, पण मी मिरची पावडर वापरत नाही आहे, कारण त्याने खूप तरी येते आणि घरात कुणीच खात नाही ती तरीची भाजी. सिम्पल साध्या भाज्या लागतात घरात, जेणेकरून पोटाला त्रास वगैरे होणार नाही म्हणून. तर मी असं टाकलेलं आहे आणि ह्याच्यात हे इतकं घट्ट असं झालेलं आहे सांबार, म्हणून त्याच्यात पाणी थोडंसं ॲड केलं तर मस्त असं सांबार झालेलं आहे. सांबार मसाला थोडा टाकलेला आहे आणि वास खमंग येतो या, त्याच्यामुळे ह्याला थोडीशी उकळी आली. थोड्या वेळ जास्त एक 5 मिनिट, 5 ते 7 मिनिट मी गॅसवर ठेवणार आहे आणि तोपर्यंत ते उकळी येईपर्यंत मी कुकरची भांडे सगळे भरून घेते इडलीच्या पिठाने. कुकरच्या भांड्याला खाली तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावर नंतर आपण हे पीठ भरायचं आहे. तेल लावून ऑलरेडी मी ठेवलेलं होतं, मग मी आता पीठ घालून घेते त्याच्यात, म्हणजे जेणेकरून आपण लगेच गॅसवर मांडू शकतो ह्याला. तर गॅसवर मांडताना आपल्याला कुकरच्या खाली थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे चारही पात्र कुकरमध्ये ठेवायचे आहेत. कोणी गरम पाणी करून घेतं अगोदर आणि नंतर ते पात्र ठेवतं, पण मी तसंही ठेवलं तरी मला काही प्रॉब्लेम होत नाही, पण म्हणून मी गार पाण्याच्या वरच हे पात्र ठेवते आणि नंतर कुकरला लावते. हळूहळू ते गरम होत चांगली इडली चिटकून वगैरे काही बसत नाही. तुम्हाला मी दाखवते. आणि त्याला स्ट्रक्चर पण छान असं येतं. तुम्ही तुमचे भांडे किती साईजचे आहेत तेवढे पीठ घालू शकता. मी थोडे थोडेच घालते. हे फुगते. माझी थंडीत इडली करू नाही तर उन्हाळ्यात करू, कधीही केली तरी माझी इडली फुगून टम होतेच. मी गरम पाण्यात जरी नाही घातली तरी फुगतेच. माहीत नाही कशासाठी, जास्त वेळ भिजल्यामुळं की कशामुळं, पण चांगली व्यवस्थित टम्म फुगत असते ते. तर तुम्ही बघू शकता मी आता कुकरच्या भांड्यांना हे पीठ टाकत आहे आणि आपण आता कुकरला लावणार आहे. मस्त असं पीठ फुगून वर आलेलं आहे, त्याच्यामुळे इडली पण छान होईल. मी ह्याचा व्हिडिओ इडली सांबरचा व्हिडिओ स्किप करत करत टाकलेला आहे, कारण मी मोबाईल हातात पकडलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी पाणी टाकलेलं आहे कुकरमध्ये खाली आणि तसेच पात्र ठेवले, त्याच्यात इडली पात्र ठेवले आणि मी त्याला झाकण लावून आता मी कुकरवर ठेवणार आहे. कुकरला जास्तीत कमीत कमी मी 15 ते 17 मिनिट हे कुकर लावते. कधी कधी 20 मिनिटही राहतो माझ्याकडून कुकर, पण इडली खूप छान होते. मस्त असे फुगून टम्म फुगून येते वरती. तर मी आता कुकर लावला आहे, 15 मिनिट वेट करून. इकडं आमचा चहा चालू आहे, आयुर्वेदिक चहा पितो आम्ही. आयुर्वेदिक चहाचा व्हिडिओसुद्धा मी एक दिवस पाठवून देईन तुम्हाला काढून. हे इडली तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता कसा वाफळलेला वाफा बाहेर पडतायत आणि इडलीचं स्ट्रक्चर बघू शकता कशी फुगलेली आहे इडली, मस्त अशी. तुम्हाला रेसिपी आवडल्यास कमेंट करून सांगा.